माझं नाव समाधान कडू जाधव, मोहाडी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. विटनेर शिवारातील टरबूज बघण्यासाठी मी आलेलो होतो. हे विजय हे टरबूज मला फार आवडलं आणि आपली बरसात किंवा हंगामासाठी हे टरबूजाचा वा बियाणं व्यवस्थित आहे वा चांगलं आहे. आणि पुढील शेतकऱ्यांनी हे आपलं जे टरबूज आहे बा हे विजय, हे आपलं बरसात तर उन्हाळा लागेपर्यंत हे पीक व्यवस्थित येतं. याच्यानंतर विराट आणि विश्वास हे याची लागवड करावी. मी या प्लॉट बघितल्यानंतर मला इथे कुठेही रोगराई दिसली नाही. किपिंग क्वालिटी असल्यामुळे लांबच्या मार्केटला ही व्हरायटी जाते. शेतकऱ्याला चार पैसे व्यवस्थित मिळतात. व्यापाऱ्यामध्ये विजय हे टरबूज लांब मागणी आहे या वाणाची. हा, मी या वेळेस लावणार आहे, तुम्ही शेतकरी मित्रांनो लावा.
नमस्कार, मी वैभव अनिल जगदाळे, या विटनेर गावाचा मी रहिवासी आहे. तर भास्कर राखोंडे यांच्या शेतात चार एकर Ardour Seeds विजय व्हरायटी लागवड केलेली आहे. तर या व्हरायटीमध्ये हिव हिवाळ्या व्हरायटी आणि म- वातावरण एवढं या या फळ निरोगी आहे आणि फळाची साईज मोठी आहे ना. फळाचं वजन सात ते आठ किलोचं आहे. साडे चार चार एकरमध्ये हे विजय व्हरायटी ऐंशी ते नव्वद टन माल अपेक्षित आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये Ardour Seeds विराट व्हरायटी ही लावावी. धन्यवाद.